माजी आमदार रमेश कदम आणि ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्यासह बहात्तर जणांना न्यायालयाने एका महिन्याची शिक्षा ठोठावली. दोन हजार पंधरा सालच्या एका प्रकरणात न्यायालयाने हा निकाल दिला आहे. साधारण नऊ वर्षांपूर्वी मोहोळ तेथील उड्डाणपुलाखालील जाळी तोडल्याप्रकरणी तसेच पोलीस ठाण्यावर मोर्चा काढल्याप्रकरणी त्याच्या विरोधात हा गुन्हा दाखल झाला होता. जाळी तोडणे, मोर्चा काढल्यामुळे झाला होता गुन्हा दाखल. न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेचा खटला साधारण नऊ वर्षे जुना आहे. दोन हजार पंधरा साली मोहोळ शहरातील उड्डाणपुलाखाली छोट्या व्यापाऱ्यांना बसण्यासाठी मज्जाव करण्यात आला होता. व्यापाऱ्यांनी तेथे बसू नये म्हणून प्रशासनाने त्या भागात जाळी लावण्यात आली होती. यालाच रमेश कदम आणि शरद कोळी यांनी कडाडून विरोध केला होता. प्रशासनाच्या या कारवाईला झुगारून देत तत्कालीन आमदार रमेश कदम यांनी याविरोधात मोर्चा काढला होता. तसेच थेट जेसीबीद्वारे लावण्यात आलेली जाळी तोडली होती. एका महिन्याचा कारावास, एक हजार रुपये दंड या निर्णयाला विरोध करत त्यांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा देखील काढला होता. पुढे याच प्रकरणात माजी आमदार रमेश कदम, शरद कोळी यांच्यासह एकूण बहात्तर जणांना आरोपी करण्यात आलं होतं. या प्रकरणी आता न्यायालयाने निर्णय दिला असून रमेश कदम आणि शरद कोळी यांना एका महिन्याचा कारावास आणि एक हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. रमेश कदम काय म्हणाले? न्यायालयाच्या या निर्णयानंतर रमेश कदम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सर्वसामान्य कष्टकरी आणि कामगारांसाठी आम्ही तुरुंगात गेलो तरी आम्ही बोलत राहणार, आम्ही आवाज उठवत राहणार, असे रमेश कदम म्हणाले आहेत.